दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता या नेहमी चर्चेत असतात. नुकताच त्यांचा रस्त्यावर साफसफाई करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. त्यानंतर आज त्यांच्या कॅम्प ऑफिसमध्ये जनसुनावणी घेत असताना सकाळी रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला करण्यात आला. त्यामुळे घटनास्थळी चांगलीच तारांबळ उडाली. दरम्यान पोलिसांनी हल्लेखोराला अटक देखील केली आहे आणि त्याची चौकशी देखील सुरू करण्यात आली आहे. मात्र या हल्ल्याचे कारण अद्याप स्पष्ट करण्यात आलेले नाही. याबद्दलच अधिक जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाटारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. दिल्लीच्या सिव्हिल लाईन्स परिसरात रेखा गुप्ते यांचा जनता दरबार सुरू होता. असं असताना रेखा गुप्ते या त्या जनता दरबारात होत्या. त्यावेळी एक पस्तीस वर्षीय हल्लेखोर हा रेखा गुप्ता यांच्या निवासस्थानी सुरू असलेल्या जनता दरबार येथे तक्रार घेऊन आल्याचे भासवून आत शिरला. गर्दीचा फायदा घेत तो या जनता दरबारामध्ये पोहोचला आणि जनता दरबार सुरू असताना ही व्यक्ती त्याच्या हातातील कागदपत्र दाखवत रेखा गुप्ता यांच्या जवळ गेला. जेव्हा रेखा गुप्ता यांनी त्या व्यक्तीची तक्रार जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा या व्यक्तीने आधी खूप आरडाओरड आणि शिवीगाळ केली. त्यानंतर त्याने रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला केला. त्याने रेखा गुप्ता यांना शिवीगाळ करत त्यांच्या कानाखालीच मारले. दरम्यान या व्यक्तीने अनेकदा रेखा गुप्ता यांच्या कानाखाली मारले. त्यांचे केस पकडून त्यांना मारहाण देखील करण्यात आली आहे. त्यामुळे सदर व्यक्तीची पोलिसांकडून चौकशी केली जात आहे. परंतु प्रश्न असा निर्माण होतो की मग हा व्यक्ती नेमका कोण? त्याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र संबंधित व्यक्ती नैराश्यात गेलेल्या एका राजकीय पक्षाशी संबंधित असल्याचे वक्तव्य दिल्ली भाजपचे प्रवक्ते प्रवीण शंकर कपूर यांनी केले आहे. त्यामुळे आता पोलिसांच्या हाती काय माहिती लागते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या हल्ल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या वैद्यकीय तपासणीसाठी डॉक्टरांना बोलवण्यात आले आहे. त्यानंतर त्यांना किती जखमा झाल्या आहेत हे स्पष्ट होईलच. तर हल्लेखोर हा न्यायालयीन खटल्याचा संदर्भ देत होता असे त्यांनी सांगितले. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवर हल्ला करणाऱ्या आरोपीचे वय हे पस्तीस असून या घटनेचा दिल्ली भाजपने निषेध केला आहे. भाजप नेते रमेश बिथुरी यांनी सांगितले की रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला करण्याचा हा प्रयत्न सार्वजनिक सुनावणीला अडथळा आणण्याच्या उद्देशाने करण्यात आला आहे. या घटनेनंतर मुख्यमंत्री निवासस्थानाबाहेर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दिल्ली पोलीस आयुक्तही मुख्यमंत्री निवासस्थानी पोहोचले आहेत. दिल्ली पोलिसांचे पथक आरोपी हल्लेखोराची चांगलीच चौकशी करत आहेत. डीसीपी नॉर्थ डिस्ट्रिक्ट सह अनेक अधिकारी घटनास्थळी पाहणी करत आहेत. तर आरोपी घटनास्थळी कसा घुसला आणि तो मुख्यमंत्री रेखा गुप्ते यांच्या इतक्या जवळ कसा पोहोचला या सर्व बाबींचा सध्या तपास सुरू आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.